घरकुल विभागात संगणक ऑपरेटर व अभियंत्यांकडून लाभार्थ्यांची अडवणूक, पिळवणूक. घरकुल विभागात संगणक ऑपरेटर व अभियंत्यांकडून लाभार्थ्यांची अडवणूक, पिळवणूक होत आहे. लोहा पंचायत समिती कार्यालयात घरकुलाचे बिल टाकण्यासाठी संगणक ऑपरेटर दिनेश तेलंग व घरकुल अभियंता माने यांच्याकडून सर्रास पैसे घेतले जातात. असा एकही घरकुल धारक नाही ज्याने पैसे दिले नाहीत. सर्वसामान्य लोकांना लुटणाऱ्या या कर्मचाऱ्यांची चौकशी करून कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी लोहा यांनी तालुक्यातील घरकुल लाभार्थी करीत आहेत. लोहा पंचायत समितीत कार्यरत घरकुल विभागाचे अभियंता माने व संगणक ऑपरेटर दिनेश तेलंग यांची कार्यपद्धती गरीब घरकुल लाभार्थ्यांच्या हिताची नसून अनेक लाभार्थ्यांची अडवणूक करण्याचे काम सुरू असून त्यांच्याकडील कार्यभार काढण्यात यावा, अशी मागणी जोशी सांगवीसह लोहा तालुक्यामधील सर्व गावातील घरकुल लाभार्थी करीत आहेत. घरकुल लाभार्थी कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर एक ते दोन कागदपत्र गहाळ करून तीच कागदपत्र अर्थकारणासाठी अभियंता माने व संगणक ऑपरेटर दिनेश तेलंग हे वारंवार मागतात. सोबतच एक दोन चक्रा मारल्यानंतर त्रुटी असून पुन्हा काम थांबवून ठेवतात. पंतप्रधान आवास, शबरी, रमाई घरकुल योजना या तिन्ही योजनेच्या लाभार्थ्यांचे बिल काढण्यासाठी अभियंता माने व संगणक ऑपरेटर दिनेश तेलंग हे घरकुल लाभार्थींचे आर्थिक शोषण करीत असून त्यांच्याकडील कार्यभार काढण्यात यावा, अशी मागणी जोशी सांगवीसह लोहा तालुक्यामधील सर्व गावातील घरकुल लाभार्थी करीत आहेत. यावर संगणक ऑपरेटर व अभियंता यांच्यावर मुख्य कार्यकारी अधिकारी व प्रशासन काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.